जैत आले हो. बघा, हे आमच्या भाच्यानी काय काय पाळले बघा, दाखवतो तुम्हाला. हे बघ, त्याचा खास मित्र बनवून ठेवले. भाई बघ, भाच्याचा मित्र बघा, माझ्या अंगलीवर आले. खुशी भाई, बघा कसं पाळून ठेवलं. नाव काय रे याचा? थांब, हातावर घे तुझ्या, हातावर घे तुझ्या, हातावर घे ना तुझ्या. काय, कुठं गेला तो? कुठं कुठं गेला ना?
नाही गेला.
भाई बघला भाविकचा मित्र कुठं उरला? भाईनी फुलपाखरू पाळले आमच्या भाईनी. चायने गावात मॅनेजर बोलता ना शेटला नाही. बघ इथं त्यांनी पक्षी पण पाळले नाही इथं. हे बघ पक्षी, याला पक्का याड पक्ष्यांचा आहे. बघा कसे पाळले. मी इथं बड्डेचं चालली. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला बाय मित्रांनो.